नमस्कार बे पोट्ट्यो. टार्टीद्वारे जे आदिवासी विद्यार्थी आहे त्याले पोलीस भरती आणि आर्मी प्रशिक्षण, ज्यामध्ये विद्यार्थ्याले वर्धेत समजा राहायचं असन, आपल्या अकॅडमीत क्लास करायचे आहे, ज्यांना आपली अकॅडमी सिलेक्ट केली आहे, अशा विद्यार्थ्याले राहायचा खर्च दहा हजार रुपये महिना, असे सहा महिने साठ हजार रुपये आणि पुस्तकासाठी बारा हजार रुपये आणि क्लास मोफत, अशी एक योजना ज्याच्यामार्फत विद्यार्थ्यांनी नोंदणी केली, ज्यांना फिनिक्स करिअर डेव्हलपमेंट अकॅडमी हे आपल्या अकॅडमीचं नाव सिलेक्ट केलं, त्याची ॲडमिशन प्रोसिजर चालू झाली आहे आणि त्याचं लेटर आपल्याला नुकतंच प्राप्त झालं आहे. ही ॲडमिशन प्रोसिजर एकोणीस नोव्हेंबरपासून पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आहे. होय डुकरे हो, इकडे लक्ष द्या, मी पहिले सांगून राहिलो, त्याची तारीख आहे एकोणीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर. पंचवीस नोव्हेंबरच्या नंतर आले तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार नाही, फक्त त्यानं डेट वाढवून दिली तरच होईल, नाही तर अन्यथा तुमची ॲडमिशन तुम्ही संस्था सिलेक्ट केली आणि तुम्ही आमच्याकडे लेट आले त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. म्हणून पंचवीस तारखेपर्यंत ज्या ज्या आदिवासी मुलांनी आपली अकॅडमी सिलेक्ट केली त्याची यादी आता आपल्यापर्यंत आली आहे. ठीक आहे, त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट करू. तुम्हाला मेल आला आहे, त्या मेलद्वारे आपल्या अकॅडमी ज्यानं सिलेक्ट केली त्यानं आपल्या अकॅडमीत या Phoenix Career Development Academy Wardha, वर्धेले आर्वी नाक्यावर, ठीक आहे, न्यू आर्ट्स कॉलेज रोडवर आपली अकॅडमी आहे, आपली अकॅडमी आहे, त्या अकॅडमीत या आणि इथं ॲडमिशन करा. ठीक आहे, ती लवकरात लवकर करा. त्याची पंचवीस नोव्हेंबर ही शेवटली डेट आहे, म्हणजे एकोणीस नोव्हेंबरपासून पंचवीस नोव्हेंबरपर्यंत, हे आठवणीनं घ्या. त्याच्यानंतर कागदपत्र का का लागते, तर याच्यात मेन कागदपत्र आहे तुमच्याले, तुम्ही आदिवासी आहेत, अनुसूचित जमातीचं कास्ट सर्टिफिकेट, त्याच्यानंतर तुमच्या जमातीची व्हॅलिडिटी मागितली, पण बऱ्याच विद्यार्थ्याकडं व्हॅलिडिटी नाही आहे, त्याच्यामुळे व्हॅलिडिटीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यासाठी आपल्याला टार्टी काही वेळ देईल, त्याची जे रिसिप्ट भेटन ते रिसिप्टसुद्धा चालन. त्याच्यामुळे आम्ही कंप्लेंट केली टार्टीकडं, तर त्यांनी सांगितलं की आम्ही एक लेटर पाठवलं आहे टार्टीला, ठीक आहे, आणि याला कास्ट व्हॅलिडिटी ऑफिसमध्ये, तिथून तुम्हाला ते मिळेल. त्याच्यामुळे अनुसूचित जातीचं जमातीचं प्रमाणपत्र, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, दहावीची मार्कलिस्ट, वयाच्या पुरावासाठी पासपोर्ट लागन किंवा ड्रायव्हिंग लायसन लागन किंवा पॅन कार्ड लागन किंवा मग तुमचं टी सीसुद्धा चालते, ट्रान्सफर सर्टिफिकेट, त्याच्यानंतर आधार कार्ड, त्याच्यानंतर डोमेसाईल, ठीक आहे, त्याच्यानंतर आधार लिंक असलेलं पासबुकची झेरॉक्स, ज्याच्यावर तुमचा अकाउंट नंबर राहील, ज्याच्यावर तुमचे पैसे जमा होईल, ते महत्त्वाचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तहसीलदार कार्यालयातून तीन वर्षाचा उत्पन्नाचा काढलेला दाखला, तर तुम्ही हा दाखला एकच वर्षाचा काढला आहे, तर तुम्ही आता इलेक्शन चालू आहे त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांनी तीन वर्षाचा नाही आहे, तर तुम्हाला हे डेट वाढवून देण्यात येईल. ज्या लोकांकडे नाही त्यांना पहिले ॲडमिशन करून घ्या आणि जसं इलेक्शन झालं तसं तुम्ही दुसऱ्या दिवशी अप्लाय करा. ते दोन तीन चार दोन दोन तीन दिवसात तुम्हाला तलाठ्याचा आपल्या तहसीलदाराचा तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला मिळून जाते.
कोणी अनाथ असल्या तर अनाथ विद्यार्थ्यासाठी महिला बालकल्याण आयुक्तालयाचं अनाथ अनाथाचं लेटर लागन आणि दोन पासपोर्ट साईजचे फोटो लागन. ठीक आहे, हे सगळे व्यवस्थित लिहा. त्याचं बॅनरसुद्धा आम्ही ह्या जे जे डॉक्युमेंट लागते ते ते बॅनरसुद्धा बनवू, त्याची लिस्ट बनवा, एक बंच बनवा आणि त्याचा एक झेरॉक्सचा बंच आमच्यापाशी आणून द्या. ठीक आहे, ही ही प्रवेशाची प्रक्रिया आहे, ही पूर्ण करा तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटन. जे लेट येईन, ठीक आहे, डेट गेल्यावर येईन, त्याची ॲडमिशन होणार नाही, मी पहिले सांगून राहिलो. म्हणून एकोणीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबरपर्यंत आहे. उद्यापासून तुम्ही इथं अकॅडमीला व्हिजिट करा आणि आपली ॲडमिशन पक्की करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.